नमस्कार मंडळी, माझं नाव सुमित आहे. स्वागत आहे तुमच्या माझ्या या चॅनलवरती सटिक SOLAPURKAR. सर, तुम्हाला मित्रांनो मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सवासाठी काही कशी परंपरा आपली जपली जाते किंवा लोक काय काय करता करतायत त्यासाठी. जसे आपल्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो, खूप काही ठिकाणी काही काही परंपरा आहे, जिथं काही ठिकाणी ढोल पताके वाजवतात, काही ठिकाणी लेझिम खेळतात, काही ठिकाणी झांज असतो. तर महाराष्ट्रामधले काही ठिकाणी असे आहेत तिथं मी म्हणजे सध्या तरी सांगतोय मी पुणेमध्ये आहे, तर पुणेमधले तुम्हाला काही स्पॉट दाखवेल, तिथले लोक कशी तयारी करतायत, कसे त्यांच्या मंडळाचा सराव चालू आहे, ढोल पताकाचं म्हणा, लेझिमचं म्हणा, किंवा मंडळ त्यांचं त्यांनी कशाप्रमाणे त्यांचा मंडप बांधतायत किंवा देखावे करतायत, ते सगळे तुम्हाला गोष्टी ह्या चॅनलवरती दिसून येईल. आणि मंडळाचे जे कोणी पदाधिकारी असतील किंवा त्यांचे मंडळाचे कार्यकर्ते असतील त्या सगळ्या लोकांशी तुम्हाला गाठभेट करून देतो, त्यांचे मतं काय आहेत ते सो ह्या गोष्टीवरती आपल्या महाराष्ट्राच्या परंपरावरती त्यांचं काय मतं असतील ते सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसून येईल. ह्या चॅनलवर तुम्हाला खूप काही गोष्टी बघायला भेटतील आपल्या महाराष्ट्राच्या रिलेटेड, आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीच्या रिलेटेड आणि माझे काही पर्सनल ब्लॉगिंग जे काही मी कंटेंट करतोय, म्हणजे माझं पर्सनल मी कुठे ट्रॅव्हल करेल, काय करेल, त्याचे ब्लॉगिंग पण तुम्हाला ह्याच चॅनलवरती भेटेल. तर पुढं बघत राहा मित्रांनो. तुम्हाला ढोल पताक्याचं सध्या तरी इथं माझ्याजवळच, म्हणजे मी जिथं राहतोय, जिथं स्टे करतोय तिथून थोडंसं जवळमध्येच एक ढोल पताकाचा सराव चालू आहे. एका मंडळाने त्यांचं म्हणजे सराव तिथं सुरुवात केलेलं आहे. तर चला तुम्हाला ते मी दाखवेल. आणि अजून एक गोष्ट मित्रांनो सांगू इच्छितो, हा माझा नवीन चॅनल असणार आहे, तर ह्या गोष्टीला तुम्ही थोडंसं सपोर्ट केलं तर बेटर राहील मला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांनाही दाखवा की हा आपल्या महाराष्ट्राची संस्कृती काय आहे, कसे ढोल पताक वाजवतात लोक, कसे लेझिम खेळत आहेत, कसं संस्कृती जपण्याचा प्रयत्न करतायत आणि तुम्ही कसं संस्कृती जपला पाहिजे किंवा आपल्या घरातले जे मुलं बाळं लेकरं असतात किंवा आपले आपल्या ह्या वयामध्ये मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही जर पंधरा ते वीस पंचवीस वयापर्यंत जर आहात तर तुम्ही ह्याच वयामध्ये मंडळासाठी तुम्ही काय करू इच्छितात तर करू शकता. ढोल पताकला जावा, लेझिम खेळा, सराव करा, पोरांमध्ये मिळून मिसळून राहा. मंडळासाठी तुम्ही जे काही होतं तुमच्या संस्कृती जपण्यासाठी तुम्हाला काही करता येईल ते तुम्ही प्रयत्न करा. जर तुम्ही आता हे गोष्टी नाही केल्या ना तर पुढं भविष्यात तुमच्या लेकरांना सुद्धा हे गोष्टी तुम्हाला सांगू तुम्ही सांगू शकणार नाही की बाबा हा मी माझ्या काळात हे केलेलं आहे. आपले आईवडील सांगतात आपल्याला की हा माझ्या काळात मी हे केलेलं होतो, ते केलं होतो. आपण हे गोष्टी आपल्या लेकरांना कसं सांगणार? जर आपण हे गोष्टी केलंच नाही तर आपल्या लेकरांपर्यंत कसं पोहोचणार या गोष्टी? तर त्यासाठी तुम्हीच आपल्याकडनं प्रयत्न करा की तुम्हाला थोडंसं वेळ काढून मंडळासाठी थोडंसं सहभाग करा आणि जे काय असेल ते तुम्ही सहभाग व्हा की ढोल पताक्यामध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करा. किंवा तुमच्या इथं जर लेझिम खेळत असतील तर लेझिम खेळा, तुमच्या पोरांना पाठवा, लेकरांना पाठवा, त्यांनाही ह्या गोष्टीचा आवड निर्माण करा. ओके, तर चला तुम्हाला दाखव दाखवतो आमच्या इथलं एक ढोल पताक चालू आहे, त्यातलं सराव कसं चालू आहे, काय चालू आहे, चला पुढच्या भागात तुम्हाला दिसून येईल. चला मित्रांनो. मित्रांनो जसं की तुम्हाला दाखवलो, हे इथं गणपतीचा जे आता गणपतीचा महिना येतोय तर गणपतीचा सराव चालू होता. सराव दाखवलो तुम्हाला की बाबा गणपतीसाठी ढोल पताक्याची सराव कसं चालू आहे हा माझा मित्र समर्थ, माझं नाव सुमित. तुम्ही आला आहे सटिक SOLAPURKAR ह्या चॅनलवरती. काय म्हणतात मग हे मग आता जसं की शूट घेतलंय तर तुम्हाला पुढच्या भागामध्ये कळेल की बाबा कसं काय शूट घेतलंय काय नाही, तर प्रॉपर तुम्हाला दिसून येईल. आता चला मी तुम्हाला दाखवतो नजारा एक.